नक्कीच आपण बघितलं असेल की जळगाव जिल्ह्यामध्ये काही अशा घटना घडलेल्या आहेत की जे रस्त्यावर जे मोकाट जनावर आहेत त्यांच्याकडून लहान मुलांवर हल्ला झालेला आहे. त्याच्यामध्ये लहान मुलं, बालके हे जखमी होत आहेत. अशा तक्रारी आमच्या पोलीस प्रशासनाला तसेच नगरपालिका प्रशासनाला वेळोवेळी या तक्रारी वाढत चाललेल्या आहेत. त्याच्यावर कुठेतरी अंकुश बसावा, त्याच्यावर कुठेतरी कठोर कारवाई व्हावी या उद्देशाने आम्ही पोलीस प्रशासन व नगरपालिका प्रशासनाने आम्ही संयुक्त कारवाई करण्याचा मोहीम हाती घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही रोज आता ही कारवाई त्यांचं पथक व आमचं पथक मिळून ही कारवाई एकदम गंभीरपणे आम्ही हाती घेतलेला आहे हा मुद्दा आणि जास्तीत जास्त कारवाई करणार आहोत. आणि यावरूनच मी जे मालक आहेत जनावरांचे त्यांना असं आवाहन करतो की त्यांनी कोणते मोकाट जनावर बाहेर सोडू नये, अन्यथा त्यांच्यावर गंभीर असे गुन्हे पण दाखल करण्यात येतील. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की कुणी त्यांचे जनावर रस्त्यावर सोडू नये अशी मी त्यांना विनंती करतो.